धामणगाव हादरले! बँकेच्या तिजोरीवर 'घरचा' दरोडा?
30 लाखांचे तारण ठेवलेले सोने गायब.
मॅनेजरच्या सिक्रेट बैठकीत राडा. बँकेच्या पोलादी तिजोरीत आपले सोने सुरक्षित असल्याची खात्री बाळगणाऱ्या ग्राहकांना आता धडकी भरली आहे. धामणगाव रेल्वेच्या मुख्य बाजारपेठेतील एका हाय प्रोफाईल बँकेत तब्बल 30 लाख रुपयांच्या सोन्यावर डल्ला मारल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. धक्कादायक म्हणजे हे प्रकरण दाबण्यासाठी बँकेच्या बंद दाराआड जे राजकारण शिजले ते आता चव्हाट्यावर आले असून शहरातील चर्चांना उधाण आले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे सोने बाहेरच्या चोरट्याने नव्हे, तर आतल्याच कोणीतरी गायब केल्याची चर्चा आहे. बँकेची अब्रू वाचवण्यासाठी मॅनेजर आणि कर्मचाऱ्यांची एक गुप्त बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत हा 30 लाखांचा खड्डा कसा बुजवायचा आणि कोणाच्या माथी हे पाप मारायचे यावरून जोरदार खडाजंगी झाली. मात्र एका कर्मचाऱ्याने "मी का बळीचा बकरा बनू" असा पवित्रा घेतल्याने हा तोडगा फिसकटला. बैठकीत वाद इतका पेटला की एका कर्मचाऱ्याला मुख्यालयात बेदम मारहाण करण्यात आली. मारहाण झाली आणि सहनशक्तीचा अंत झाला. मारहाणीची तक्रार पोलीस दप्तरी पोहोचली आणि तिथूनच या 30 लाखांच्या गोल्ड स्कॅमचा वास सर्वांना लागला. अनेक दिवसांपासून दडवून ठेवलेले हे गौड बंगाल आता उघड झाल्याने बँकेच्या विश्वासार्हतेचे लक्तरं वेशीवर टांगली गेली आहेत. घाम गाळून कमावलेलं सोनं आम्ही बँकेत ठेवलं, आता ते गायब झालंय तर जबाबदार कोण, असा संतप्त सवाल सर्वसामान्य ग्राहक विचारत आहेत. 30 लाखांचे सोने हवेत विरले की कुणाच्या खिशात गेले? हा केवळ निष्काळजीपणा आहे की पूर्वनियोजित कट? मारहाण झालेला कर्मचारी आता कोणते बॉम्ब फोडणार? या सर्व प्रश्नांनी धामणगावचे वातावरण तापले आहे. नेमकी बँक कोणती आणि कोण आहे तो मास्टरमाइंड? पाहत रहा सत्याचा आरसा, संस्काराचा जनवाद.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.